नमस्कार. आपण जो केळीचा गाभा असतो तर त्याची ही पचडी किंवा कोशिंबीर तयार केलेली आहे. यामध्ये दही घातलेलं असल्यामुळे याला आपण केळीच्या गाभ्याचं रायतं असं म्हणू शकतो. हा केळीचा गाभा आहे. हे असं जेवढी सालं सोलता येतील तेवढी सालं सोलायची आहेत आणि त्यानंतर हा जो भाग आहे मधला तर तो बारीक चिरून आपल्याला घ्यायचा आहे. हे आपण ताकामध्ये शिजवून घेतलेलं आहे. कितीही शिजवलं तरी खूपसं शिजत नाही ते, कारण हे फायबर आहे त्याच्यामध्ये. आपल्या तब्येतीला ते खूप छान आहेत. यासाठी आपण दही वापरलेलं आहे, जिरं, कढीपत्ता आणि ही बोर मिरची याची आपण फोडणी केली. यासाठी एक केळं वापरलं, ओले शेंगदाणे उकडलेले याकरता वापरले, बेदाणेही यामध्ये घातले. असं केळीच्या गाभ्याचं रायतं आपलं तयार आहे. आपण बघतो आहोत ते केळफूल आहे. हे पूर्ण आतमध्ये सोलल्यानंतर जे या रंगाचं दिसतं तर त्याचा आपण त्याचाही वापर करतो जेव्हा भाजी करतो तेव्हा. ही केळफुलाची जी आतली फणी आहे ते कसं सोलायचं हे मी एका केळफुलाची भाजी ह्या व्हिडिओमध्ये मी नीट दाखवलेलं आहेच. त्याप्रमाणे केळफूल आपण सोलून घेत असतो, म्हणजे याची भाजी तयार होते. साधी आपण जी केळी असतात तर त्याचे तर खूपच आपण गोष्टी तयार करतो. केळ्याची भजी करतो, केळ्याचं दही घालून रायतं तयार करतो म्हणजेच कोशिंबीर. आता हा जो केळीचा गाभा आहे की केळफूल काढल्यानंतर पूर्ण केळ कापावं लागतं, तर हा मधला जो आहे तर आपण बघूया तर त्याची सालं अशी आतपर्यंत सुटतात. आपण बघणार आहोत की इथे आपल्याला एक लेअर दिसतोय. हे लेअर आपण पूर्ण काढून घ्यायचे आहेत आणि मग हा जो काही गाभा आहे त्याचा आपल्याला वापर करायचा आहे आणि त्याची आपण आज कोशिंबीर बनवणार आहोत. हा आपल्याला गाभा घ्यायचा आहे. जिथपर्यंत आपल्याला साल काढता येईल तिथपर्यंत ती काढून घ्यायची आहे. ही साल निघालेली आहे पूर्णपणे. याचप्रमाणे शेवटपर्यंत आपल्याला काढत जायचं आहे. याला आपण केळीचं सोपट असं म्हणतो किंवा आपण साल म्हणूया केळीची. ती जरा जून असते त्यामुळे ते काढून टाकायचं आहे. ताक आहे ते ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आपण चिरतोय हा जो गाभा घालायचा आहे. ताकात याकरता घालायचा आहे की राप येऊ नये म्हणून. केळीचा जो गाभा आहे तो चिरून घेतलेला आहे, तो आता आपल्याला शिजत ठेवायचा आहे. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. तुमचं माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत केळीच्या गाभ्याची कोशिंबीर म्हणजेच कालं असं त्याला म्हणतात. ज्या ठिकाणी केळी मुबलक मिळतात त्याच ठिकाणी हे मिळणं शक्य आहे. घरी झाड असेल तर आपल्याला करता येईल.
हे आपण असं ताकामध्ये घालून ठेवलेलं आहे, म्हणजे जसं पांढरं आहे तर त्याप्रमाणे पांढराच रंग टिकेल. तुम्ही आतपर्यंत जेवढं सोलत जाल तेवढं फायबर घेईल, शरीराला ते अत्यंत चांगलं आहे. हे आपल्याला भाताबरोबर प्रेशर पॅनमध्ये लावून द्यायचे आहे. आंबट ताकामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं होतं, त्यामध्ये आपण बघू शकतो की केळ्याचा राप काही आलेला नाही. ही दह्यातली जी कोशिंबीर आहे किंवा रायतं म्हणतो आपण दह्यात केल्यानंतर, ते मी पहिल्यांदाच करून बघते. आपण जेव्हा भात शिजवू त्याच वेळेला प्रेशर पॅनमध्ये तयार होऊन जाईल. आपण शिजण्यापुरतं मीठ घालणार आहोत. कुकर तर तयार आहे. हा केळीचा जो गाभा आहे म्हणजेच कालं आहे तर ते शिजलेलं आहे. पाणी काढून घेणार आहोत. याचं फोडणी करायची आहे म्हणून तेल माझ्याकडे शिजवलेले ओले शेंगदाणे होते म्हणून ते मी वापरते. या आहेत बोराच्या मिरच्या, छोट्या आकारातल्या, छान दिसतात. मी केळं वापरते यासाठी, ओलं खोबरं, जिरं. हे आता मी फोडणी तयार करते. तेल हे, कारण हे जे तेल आहे ते रिफाईंड शेंगदाणा तेल आहे. याच्यामध्ये आपण मोहरी नाही वापरत आहोत किंवा हिंग पण नाही. मी उपासाकरता म्हणून ती तयार करत नाहीये ही पाककृती, त्यामुळे मी त्यामध्ये कढीपत्ता वापरणार आहे. जिरं तडतडल्यावर सुकी मिरची, गॅस बंद करून घेऊ. कढीपत्ता उपासाकरता जर आपण वापरणार असू तर कढीपत्ता त्यामध्ये घालायचा नाही. आणि तुम्ही हळद सुद्धा घालू शकता बिन उपासाची करायची असेल तर, पण हळद नाही वापरत आहे मी यासाठी. यामध्ये आपण हे शिजवलेले शेंगदाणे वापरतोय. दही घालूया आपण, केळी, ओलं खोबरं, हे आता आपण सगळं कालवायचं आहे. असं हे आपलं केळीच्या गाभ्याचं म्हणजेच काल्याचं रायतं तयार आहे. तुम्ही पण याप्रमाणे करून बघा. चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. यूट्यूबवर पहिल्यांदाच ही रेसिपी शेअर केली जाते तेव्हा जरूर करून बघा. धन्यवाद.